नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण पुणे या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आहोत. खरं तर ह्या ठिकाणी अखंड समाज संघटनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि खरं ह्या ठिकाणी येण्याचं जे कारण आहे ते कारण आहे संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे, त्याचप्रमाणे सूर्यवंशी यांची जी हत्या झालेली आहे त्या संदर्भात निषेध मोर्चा या ठिकाणी होणार आहे. जनाक्रोश मोर्चा या ठिकाणी होणार आहे, जो लाल महाल महालपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत होणार आहे. आणि त्या संदर्भातच माहिती देण्यासाठी हे सर्व मंडळी, हे सर्व पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिस आले आहेत. आपण जाणून घेऊयात की नक्की त्यांचे संदर्भात काय म्हणणं.
आज आम्ही पुणे शहराच्या अखंड मराठा समाज तसेच विविध राजकीय पक्ष, संघटना, सर्व धर्मीय यांच्या वतीने बीड जिल्ह्यातील आपले सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख आणि तसेच परभणीचे आपले भीमसैनिक सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झाली त्याच्या निषेधार्थ पुणे शहरात येत्या रविवारी पाच तारखेला या सर्वांच्या वतीने महाजनाक्रोश हजारोंच्या संख्येने मोर्चा निघणार आहे. त्या जो मोर्चा निघणार आहे त्याची माहिती देण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
बीडच्या मस्साजोग गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांची जी निघृण हत्या झाली, जी निघृण हत्या झाली आणि त्या हत्येची दखल गेले वीस दिवस आरोपी फरार होता आणि त्या प परिस्थिती आणि वीस दिवस फरार असून पण त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल नव्हता, फक्त खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे.
मोठं.
त्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल व्हावा आणि सगळ्या आरोपींना फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे कडक शिक्षा व्हावी या मागणीसाठी हा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चा पाच तारखेला सकाळी दहा वाजता लाल महालापासून सुरू होऊन त्याचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे आणि त्याच्या संदर्भात माहिती, त्या मोर्चाची माहिती देण्यासाठी म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयात जातो. आतापर्यंत आमचा मा मागच्या रॅलीचा प्रतिसाद बघता मागच्या रॅलीमध्ये आमचे पाच ते सात लाख मराठा सेवक पुण्यामध्ये आले, कारण त्याहीपेक्षा यावेळेस जास्त होण्याची शक्यता आहे, कारण आता समाजमन धगधगलेलं आहे. त्यामध्ये सगळ्याच महाराष्ट्रातनं महाराष्ट्र कानाकोपऱ्यात मोर्चा चालू असल्यामुळं इथं पुण्यामध्ये आम्ही जेवढी आम्हाला शक्य होईल तेवढी ताकद लावून हा मोर्चा भव्य आणि यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सुरेश सुरेश अण्णा धस देखील या मोर्चाला सहभागी होणार आहेत. सकाळी तसं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. पाच तारखेला आपण त्यांना निमंत्रित केलं आहे, तर अण्णांनी आपल्याला येण्यासाठी येतो असा शब्द दिलेला आहे आणि अण्णा शंभर टक्के या मोर्चात सहभागी होणार आहे. सुरेश अण्णा धस.
ओके.
आत्ताच आम्ही सी I D ऑफिसमधून आलेलो आहे. तिथं वाल्मिक कराड शरण झालाय पोलिसांना. फक्त हा मोर्चा हा फक्त जे आरोपी अटक केलेत किंवा शरण झालेत त्यांच्या म्हणजे त्यांच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे गुन्हेगाराप्रमाणे, तिथलं कुठलाही राजकीय हस्तक्षेप नको या कारणाकरता हा मोर्चा आहे. आणि राहिलेल्या लोकांना अटक करा आरोपींना, याच्यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. हा एवढा मोठा जन आक्रोश आहे की त्याच्यामध्ये तिथं व्ही I P treatment चालू आहे, तिथं जे काय प्रकारे त्यांचं चाललेलं आहे ते अजिबात तिथं राजकीय हस्तक्षेप नको, गुन्हेगाराला गुन्हेगाराप्रमाणेच तिथं शिक्षा व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्व पुणे जिल्ह्यातील बांधवांनी या मोर्चाला आवर्जून उपस्थित राहा, हीच आमची विनंती आहे.
तारीला संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जो जनाक्रोश मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाचं कारणच असं आहे की या महाराष्ट्रात जी डिस ढासळलेली हे पोलीस यंत्रणा किंवा जे गुन्हेगारी वाढत चालली, तर बीडचा बिहार झालेला आहे, आता पुण्याचा होण्याची वेळ आलेली आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्राचा बिहार होऊ शकतो. या भीतीने सर्वांनी लोकांनी आपला निषेध व्यक्त करायचा आहे. कारण का संतोष अण्णांची जी हत्या झाली ती हत्या अतिशय अमानवी होती, म्हणजे माणुसकीला काळिंबा फासणारी घटना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि सूर्यवंशी असतील त्यांची पण जी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली ही पण अतिशय चुकीची घटना आहे. तर ह्या घटना महाराष्ट्रात खपून घ्या घेतल्या जाणार नाहीत हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. कारण का ह्या घटना जर आपण आता सहन केल्या तर येणाऱ्या काळात ह्या जशा बीडमध्ये आता चालू आहेत ती सिच्युएशन पुण्यामध्ये होऊ शकते. तर सर्वांनी जागरूक व्हा, मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपली एकी दाखवा की सामान्य माणसाला आज वाली राहिलेला नाहीये. यासाठी मोर्चाच्या माध्यमातून आपण निषेध व्यक्त करूया आणि संपूर्ण जाती, कुठल्याही जाती धर्माचे असतील, समाजाचे असतील किंवा संघटना, यांनी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावी ही माझी नम्र विनंती.
ठिकाणी आम्ही कलेक्टरांना अर्ज देण्यासाठी आलोय. पाच जानेवारीला जो आमचा आक्रोश मोर्चा होणार आहे त्या मोर्चाच्या संदर्भात आम्ही इथे आत्ता अर्ज द्यायला आलेलो आहोत. त्याचबरोबर आत्ता मोरे भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे सी I D ऑफिसला आम्ही जाऊन आलो. त्याला जी व्ही I P treatment मिळते गुपचूप पद्धतीने जो काय तो अगदी बिनधास्तपणे सांगतोय की मी सरेंडर झालेलो आहे. अरे बाबा, तुला सरेंडर होण्यासाठी आमच्यासारख्या मराठा समाज बांधव असतील, अजून समाज सुधारक कोणी असतील, आम्ही तुम्हाला भाग पाडलेला आहे. तुमचा जो आज बीड परभणीसारख्या भागांमध्ये जी दहशत तुम्ही निर्माण केली, माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या घटना तिथे आजपर्यंत भरपूर झालेल्या आहेत, परंतु संतोष भाऊ देशमुखांची घटना जी उघडकीस आली, तीन तास त्यांना जे तुमचे लोक कोण गुंड असतील ते मारत होते, याचे व्हिडिओ क्लिप तुम्ही लाईव्ह तिकडे पाहत होता. म्हणजे माणसात माणूस राहिलेला नाही आणि माणुसकीला काळंबा फासणारा जी काही घटना घडलेली आहे आणि वाल्मिक कराड जे काही सरेंडर झालेले आहेत आणि तपासामध्ये निष्पन्न झाल्यानंतर त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे पण आम्ही निवेदन आता कलेक्टरांना करणार आहोत. त्याचबरोबर त्यांची नार्को टेस्ट व्हावी याच्यासाठी सुद्धा आम्ही निवेदन करणार आहोत.
शिवराय, मी गणेश मोरे, मराठा सेवक. आज आम्ही ज्यावेळेस आम्हाला प्रथम कळलं की वाल्मिक कराड सी I D ऑफिसला पुण्यामध्ये सरेंडर होतोय, त्यावेळेस आम्ही तिथं जाण्याच्या अगोदर तो सरेंडर झाला होता. पण आमच्या निदर्शनात असं आलं की तो आरोपी नसून एक व्ही I P नेता असल्यागत त्याला ट्रीटमेंट देत आहेत. तर आमची मागणी आहे की तो एक आरोपी आहे, एका गुन्ह्यामध्ये तो इन्व्हॉल्व आहे, त्याला कठोरात कठोर शासन व्हावं. आणि आम्ही तर पोलीस प्रशासनाला, महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की त्याची नार्को टेस्ट करा, की नार्को टेस्ट करून जेणेकरून त्याच्या मागचा कोण आका आहे आणि त्याला कोण बोलतंय, त्याचा बोलवता धनी कोण आहे, हा समाजापुढे यावं. आणि मी संपूर्ण अखंड पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व समाजांना मी विनंती करतो की येणाऱ्या पाच जानेवारीला रविवारी आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जे सर्व समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढत आहोत, आपण त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळावा. कारण का या दोन्ही कुटुंबातल्या लेकरा बाळांनी हाक दिलेली आहे, त्या हाकेला आपण वव द्यावं आणि येऊन या आंदोलनामध्ये सहभाग व्हावं एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय सगळ्यांना.
एक मिनिट, हा परत हा
पूर्ण मराठा बांधव असतील, इतर जा जाती जमातीतील सर्व बांधव, ह्या सगळ्यांना मी आवाहन करत इच्छित आहे की जसे आपले सूर्यवंशी भाऊ आहेत आणि जसे संतोष भाऊ देशमुख आहेत, या सर्व पक्षी आणि सर्व जाती धर्माला धरून हा मोर्चा आहे पाच तारीख तारखेचा. असं कुणी काही मनाला आणू नये की फक्त मराठा किंवा काही नाही. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या घटना वारंवार घडत आहेत आणि पुढेही घडतील. जर मला असं वाटतं की समाज एकत्र झाला नाही तर हे लोन नक्कीच तुमच्या घरापर्यंत येऊन पोहोचणार आहे. आणि जेव्हा तुमच्या घरातला एखादा व्यक्ती जाईल, तुमच्या घरातली मुलगी पळवली जाईल, जेव्हा तुमच्या घरात हत्याकांड घडेल तेव्हाच तुम्हाला हे कळेल, तेव्हा माझे शब्द नक्कीच तुम्हाला आठवतील. तर सर्व गोरगरीब आणि जे काय जे काही समाज आहे खालच्या वर्गातला, त्यांनी एकत्र होऊन आवाज उठवला पाहिजे आणि तेव्हाच या सरकारला काहीतरी जाग येईल असं मला वाटतंय. आणि त्या सर्वांनी सहभाग घ्यावा असे मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी गायत्री घोडके, मराठा सेविका आहे. तर जसंच आपलं ठरलेलं आहे की पाच तारखेला, आता येत्या पाच जानेवारीला सकाळी दहा वाजता जन आक्रोश आंदोलन मोर्चा जो होणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की आमचे जे बंधू आहेत देशमुख भाऊ संतोष कैलासवासी, तर त्यांची जी कन्या आहे वैभवी आणि त्यांचा चिरंजीव, तर आणि त्याचबरोबर जे आपले आत्ताच आमच्या एका भावांनी सांगितलेलं आहे आपल्याला की त्यांचे जे भाऊ आहेत आणि सुरेश धस आमदार, तर ते पण येणार आहेत. तर माझं या सर्वांना असं सांगणं आहे जनतेला, नुसता सकल मराठा समाज वगैरे नाही तर सगळा समाजच आपला आहे. तर सर्वांनी लेकीने आपल्याला हाक दिलेली आहे, तर आपलं कुटुंब आहे आणि आपल्या लेकीसाठी आपल्या सगळ्या कुटुंबाने म्हणजेच पूर्ण समाजाने आपल्या या मोर्चासाठी यायचं आहे, ही आमची सर्वांची आज विनंती आहे.
ओके. खरं तर हा जो मोर्चा आहे हा मोर्चा लाल महालपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत येणार आहे आणि सर्व मंडळी त्यामध्ये सामील होणार आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ लाखोच्या घरात या ठिकाणी पब्लिक येऊ शकतं, लोक येऊ शकतात आणि या मोर्चामध्ये सामील होऊ शकतात, अशा प्रकारची शक्यता या ठिकाणी आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा एक स्थानिक प्रशासन असेल, हे या प्रशा या मोर्चाकडे कसं पाहत आहे आणि जी व्यक्ती यामध्ये विक्टीम आहे, जी या ठिकाणी ज्या जो आरोपी आहे ते आरोपी आहेत त्यांनी जे सरें सरेंडर केलं असं म्हणतात ते, पण त्यांचं म्हणणं आहे की तो आरोपीचा आहे, आरोपीला आरोपीसारखीच वागणूक मिळाली पाहिजे अशा प्रकारे त्यांची मागणी आहे. त्यामुळे कलेक्टर प्रशा म्हणजे इतर प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा सी I D प्रशासन या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं राहणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, पुणे.